कवितेचं शीर्षक आहे चैत्र पालवी. जुने सारून बाजूला नव्याचे उघडी द्वार. जुने सारून बाजूला नव्याचे उघडी द्वार. येते ती चैत्र पालवी कोवळी हिरवीगार. येते ती चैत्र पालवी कोवळी हिरवीगार. सृष्टीची झाली निर्मिती सृजनाचा तो अंकुर. सृष्टीची झाली निर्मिती सृजनाचा तो अंकुर. असं म्हणतात की ब्रह्मदेवानी चैत्र महिन्यात म्हणजे सृष्टीची निर्मिती चैत्र महिन्यापासून केली. सृष्टीची झाली निर्मिती सृजनाचा तो अंकुर. कानी येतो तो मंजुळ कोकिळेचा कुहुस्वर. कानी येतो तो मंजुळ कोकिळेचा कुहुस्वर. थंडगार पेयांचाही मग आल्हाद असा वाटतो. थंडगार पेयांचाही मग आल्हाद असा वाटतो. धुंद शुभ्र मोगऱ्याचा घमघमाट दाटतो. धुंद शुभ्र मोगऱ्याचा घमघमाट दाटतो. रापलेल्या त्या उन्हात जशी थंड आमराई. रापलेल्या त्या उन्हात जशी थंड आमराई. नेत्रसुख तशी देई चंदनयुक्त विठाई. नेत्रसुख तशी देई चंदनयुक्त विठाई. स्वागत रामरायाचे नवविचारांची गुढी. स्वागत रामरायाचे नवविचारांची गुढी. जाळून षड्रिपूंना काढू मनातील अडी. जाळून षड्रिपूंना काढू मनातील अडी. कारण नुकताच आपण शिमगा झालेला असतो, सगळ्यांना माहितीच आहे. शिमगामध्ये आपले षड्रिपू सगळे जे काय असतील वाईट दुर्गुण जाळून टाकायचे असतात. एक मिनिट. जीर्ण होई पानगळ देई नव्याला ती जागा. जीर्ण होई पानगळ देई नव्याला ती जागा. सृष्टीच्या अशा खेळात जाणीवेचे दान मागा. सृष्टीच्या अशा खेळात जाणीवेचे दान मागा. धन्यवाद.